तूळ राशी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या श्रद्धेच्या आणि आध्यात्मिक परिवारात, जिथे प्रत्येक राशीचा एक अद्भुत अध्याय उलगडत असतो. आज आपण बोलणार आहोत तुळ राशीच्या त्या खास चमत्काराबद्दल जो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घडणार आहे. होय, या रात्री तुमच्या घरात एक दैवी शक्ती प्रवेश करणार आहे आणि तिचं नाव ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल. पण हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत कोण आहे ती शक्ती जी तुळ राशीवाल्यांच्या नशिबात परिवर्तन आणणार आहे, लक्ष्मीपूजनाच्या रात्री काय करावं आणि काय टाळावं, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणती गोष्ट, कोणती छोटी कृती तुमच्या घरात चमत्कार घडवू शकते. हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्हाला मिळणार आहे त्या दैवी शक्तीचं गुपित, जे ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, खरंच आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात भाग्यवान दिवस. आज आपण बोलणार आहोत तुळ राशीच्या त्या चमत्काराबद्दल जो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घडणार आहे. हाच तो दिवस जिथे दैवी शक्ती तुमच्या घरात प्रवेश करणार आहे आणि तिचं नाव ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजची ही माहिती तुमचं नशीबच बदलू शकते. तुळ राशीच्या जातकांनो, तुमचं नशीब काही दिवसांपासून मंद गतीने चालत होतं. तुम्ही प्रयत्न करत होता पण परिणाम दिसत नव्हते. पण आता लक्ष्मीपूजनाच्या रात्री तुमच्या आयुष्यात अशी शक्ती येणार आहे जी तुमच्या अडचणींचं सोने करेल. ही शक्ती म्हणजे फक्त संपत्ती नव्हे, तर एक दैवी आशीर्वाद आहे जो तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून होय, माझ्या घरात एक दैवी शक्ती प्रवेश करणार आहे असे टाईप करा आणि मग बघा चमत्कार कसा घडतो ते. तुमचं आयुष्य गेल्या काही महिन्यांपासून संघर्षाचं रणांगण झालं होतं. नाती, आर्थिक परिस्थिती, मनशांती सगळीकडे काहीतरी कमी होतं. पण लक्ष्मीपूजनाची रात्र म्हणजे तुमच्यासाठी हा एक टर्निंग पॉइंट. या दिवशी एक दैवी शक्ती तुमच्या घरात येऊन शांततेचा आणि समृद्धीचा दिवा लावणार आहे. थांबा, अजून व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढच्या 2 मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे त्या दैवी शक्तीचं नाव, जी एकदा आली की तुमच्या घरात चमत्कारांची मालिका सुरू होईल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा लक्षात ठेवा, तो फक्त दिवा नाही तर त्या दैवी शक्तीचं स्वागत आहे. ती शक्ती म्हणजे महालक्ष्मी स्वतः, पण तिच्यासोबत येते तिची एक रूप म्हणजे धनलक्ष्मी. आणि तुळ राशीच्या घरात यावर्षी हिचा आशीर्वाद उतरणार आहे. तुळ राशींच्या लोकांकडे यंदा धनप्राप्तीचे योग जुळले आहेत. त्यांनी मागील वर्षभर मेहनत केली, त्याचं फळ आता त्यांना मिळणार आहे.
महालक्ष्मीच्या कृपेने जे काही अडकलेले पैसे आहेत ते अचानक हातात येतील. आणि हा योग फक्त एक दिवसापुरता नाही, तर पुढच्या 6 महिन्यांसाठी हा शुभ काळ तूळ राशीच्या जातकांसाठी सुरू होईल. ही शक्ती फक्त पैशांचा वर्षावच करणार नाही, तर घरातील तणाव आणि अडचणीही संपवणार आहे. कुटुंबात ज्या गोष्टीमुळे मतभेद निर्माण झाले होते त्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री स्वतःहून मिटतील. देवाचा संयोग असं असतं की जेव्हा दैवी शक्ती घरात येते तेव्हा वातावरणच बदलतं. पण थांबा, तुम्ही जाणता का लक्ष्मी देवी कोणत्या रूपात तुमच्याकडे नेमके येणार आहे? ती देवतेच्या रूपात नाही, तर एका स्त्रीच्या स्पर्शातून तुमच्या घरात ती प्रवेश करणार आहे. कोण आहे ती? त्यासाठी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात चुकवू नका. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तूळ राशीच्या जातकांच्या घरात लक्ष्मी देवी एक स्त्री रूपात येणार आहे. ती कोण असेल माहिती आहे का? तुमची आई, तुमची पत्नी किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ स्त्री. तिचं मन प्रसन्न झालं, तिच्या ओठांवरून आलेलं एक आशीर्वादाचं वाक्य म्हणजे लक्ष्मीचा प्रवेश. म्हणून त्या दिवशी स्त्री शक्तीचा सन्मान करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील स्वच्छता, दीपमाळ आणि सुवासिक धूप यांना खूप महत्त्व आहे. या गोष्टी केवळ सजावट नाही, तर त्या दैवी शक्तीचा आकर्षित करण्याचा माध्यम आहे. आणि जेव्हा ही शक्ती आकर्षित होते तेव्हा ती फक्त धन नाही, तर शांती, आरोग्य आणि सौख्य घेऊन येते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की त्या शक्तीला कसं ओळखायचं, तर पुढचं ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही ती ओळख आहे जी तुमचं नशीब पूर्णपणे बदलू शकते. ती शक्ती ओळखण्याचं पहिलं लक्षण म्हणजे तुमच्या घरात अचानक शांततेचा अनुभव येतो. दुसरं लक्षण म्हणजे ज्या वस्तू काही काळापासून हरवल्या होत्या त्या सहज सापडतात. आणि तिसरं लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीशी तुम्ही नाराज होता ती स्वतःहून संवाद साधते. ही सर्व चिन्ह सांगतात की दैवी शक्ती आता तुमच्या घरात प्रवेश करत आहे. तूळ राशीवाल्यांनी त्या दिवशी एक विशेष उपाय करायचा आहे. लक्ष्मीपूजनानंतर तांदळाच्या मुठभर धान्यांमध्ये तांबडं कुमकुम मिसळा आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा. हे केल्याने अशुभ शक्ती ही दूर जाते आणि दैवी शक्ती तुमच्या घरात स्थिरावते.
आता प्रश्न असा की ही शक्ती येऊन नेमकं काय बदल घडवणार आहे तुमच्या आयुष्यात? त्याचं उत्तर तुम्हाला पुढच्या काही सेकंदातच मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. ही शक्ती तुमच्या करिअरमध्ये नवा अध्याय उघडेल. ज्या संधी तुम्हाला चुकत होत्या त्या आता तुमच्याकडे धावत येतील. बिझनेस करणाऱ्यांसाठी नवीन व्यवहार, नोकरीवाल्यांसाठी बढती आणि विद्यार्थ्यांसाठी यश, हे सर्व काही या काळात घडणार आहे. तूळ राशीचा ग्रहसंचार या काळात अतिशय अनुकूल आहे. शुक्र ग्रहाची स्थिती विशेषतः लाभदायक आहे. यामुळे केवळ संपत्तीच नव्हे तर प्रेमसंबंधातही गोडवा येणार आहे. जे नाते दुरावले होते ते पुन्हा जुळतील. तुमचं मन मागील काही दिवसांपासून खिन्न होतं, पण आता आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. लक्ष्मीपूजनाच्या रात्री ध्यान करा. मनात ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा जप करा. हा जप तुमचं मन आणि घर दोन्हीही पवित्र करेल. अजून एक गुपित उरलं आहे. ती दैवी शक्ती ज्या क्षणी तुमच्या घरात उतरेल त्या क्षणी काय अनुभवाल हे जाणून घ्यायचे का? तर मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू ऐका. त्या क्षणी तुम्हाला एक अद्भुत सुगंध जाणवेल, वातावरणात शांती येईल आणि मनात आनंदाची लहर येईल. हाच तो क्षण जेव्हा लक्ष्मी देवी स्वतः तुमच्या घरात स्थिरावते. तो अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो फक्त अनुभूतीनेच जाणवतो. म्हणून तुळ राशीच्या सर्व भक्तांनो, या लक्ष्मीपूजनला तयार राहा. दार उघडं ठेवा, मन स्वच्छ ठेवा आणि श्रद्धेने दिवा लावा. कारण यावर्षी लक्ष्मी फक्त दिव्यात नाही तर तुमच्या नशिबात सुद्धा उजळणार आहे. विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही जर तूळ राशीचे असाल तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा हा संदेश लक्षात ठेवा. दैवी शक्ती नेहमी त्या घरात उतरते जिथे श्रद्धा आणि स्वच्छता असते, नाही की संपत्ती. मन शुद्ध ठेवा, दिवा लावा आणि लक्ष्मी मातेचा जप करा, कारण यावर्षी तिची कृपा तुमच्यावर वर्षणार आहे. जर आजची ही माहिती तुम्हाला भावली असेल तर राशी स्वामी माऊली या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्री माता लक्ष्मी माता. आणि मग बघा काय चमत्कार होतो ते. पाहूया किती तूळ राशीचे भक्त तिच्या कृपेचा लाभ घेणार आहेत. हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या कुटुंबात आणि मित्रांमध्ये शेअर करा, कारण कदाचित त्यांच्याही घरात दैवी शक्तीचा प्रकाश उतरवायचा असेल तर आमच्या सोबत राहा रोजच्या राशी भविष्य, उपाय आणि चमत्कारिक आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय महालक्ष्मी माता. धन्यवाद.